नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक 6 मे 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे गावरान कांद्याला 200 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे गावरान कांद्याचे एकूण 5510 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला 2300 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1605 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1105 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर 3 नंबर क्वालिटीचे कांदे 200 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज 1000 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलचा बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.